सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अर्जुन आता डिश वाजवून सर्वांना सांगतो की मिस कल्पना प्रताप सुभेदार यांच्याकडे काहीतरी सरप्राईज आहे आणि ते सरप्राईज सांगितल्याशिवाय कोणीही जेवणार नाही जेवणार नाही. तर अश्विन आणि अस्मितासुद्धा डिश वाजवून कोणी जेवणार नाही असे ओरडत असतात. तेव्हा लगेचच सायली म्हणते की आई, कान फुटायच्या आतमध्ये तुम्ही ते सरप्राईज सांगूनच टाका. तेव्हा कल्पना म्हणते की थांबा थांबा. त्यानंतर कल्पना अर्जुन आणि सायलीला अगोदर बसावयास सांगते. त्यानंतर ते पॉकेट आपल्या हातात घेत कल्पना आता ते अर्जुन आणि सायलीला देत म्हणते की हे तुमच्यासाठी. तर अवाक होऊन अर्जुन म्हणतो की आमच्यासाठी काय सरप्राईज आहे मम्मा? कल्पना म्हणते की हे आहे तुमचं हॉलिडे पॅकेज आणि तुम्ही दोघं हनीमूनला जात आहेत. तेव्हा अर्जुन आणि सायली अवाक होऊन कल्पनाकडे बघू लागतात. लगेच उठून उभं राहत अर्जुन आणि सायली एकमेकाकडे बघू लागतात. तर अर्जुन म्हणतो की मम्मा, तू हे कसं कॅल्क्युलेट केलं? तर कल्पना म्हणते की अरे, लग्न झाल्यापासून तुम्ही फिरायला नाही गेलात, तेव्हा मी म्हणते तुम्ही उटी फिरायला जात. आणि यामध्ये ना कल्पना म्हणते की तुमच्यासाठी सर्व काही पॅकेज आहे आणि रिसॉर्टचं बुकिंगसुद्धा आहे, असे म्हणत ते पॉकेट आता कल्पना अर्जुनकडे देते. तर आता प्रताप म्हणतो, कल्पना, हे तू सर्व परस्पर ठरवलं आणि हे सरप्राईज आहे का तुझं? तेव्हा कल्पना म्हणते की अर्थात, आणि आता त्या दोघांना एकमेकांसाठी वेळ घालवता येईल आणि प्रत्येक जोडप्याला त्याची गरज ही असतेच. तर अर्जुन हसतच म्हणतो, हो मामा. तर सायली रागाने अर्जुनकडे बघते. तर अर्जुन म्हणतो, मामा, तू अगदी मनातलं ओळखलंस आणि मी कायम माझ्या बायकोला सायलीला सांगत असतो की मम्मामुळे मला तुझ्यासोबत टाईम स्पेंड करताच येत नाही. तर इकडे अश्विन म्हणतो की मम्मा, तू तर अगदी सिक्सरच मारलाय. तर अर्जुन म्हणतो की अगदी तोही मैदानाच्या बाहेर. आणि अश्विन म्हणतो की मम्मा, तू बघितलंस का, हे दोघं आता मनातून रिसॉर्टला पोहोचले सुद्धा. अस्मिता म्हणते की मम्मा, एवढे महिने झाले त्यांच्या लग्नाला आणि आता कुठे यांना हनीमूनला पाठवते. काही वेळा तू सुद्धा अति करते बरं का. अस्मिता म्हणते सगळे आनंदात असताना अस्मिता तुला मिठाचा खडा टाकावाच पाहिजे का? अश्विन म्हणतो की वहिनी, तुम्ही आता बॅग पॅक करायला लागा. तर सायली आता अवाक झालेली असते. इकडे आता महिपत आणि साक्षी त्यांच्या घरामध्ये बसलेले असताना तन्वी तिथे येते आणि तेवढ्यात तन्वीचा मोबाईल वाजतो. घाबरतच तन्वी महिपतला म्हणते की सॉरी सॉरी, आणि अस्मिताचा फोन आहे. आणि लगेच तन्वी अस्मितासोबत बोलू लागते. तर अस्मिता म्हणते की अगं तन्वी, जिथे कुठे असशील तेथून ताबडतोब आपण जिथे भेटतो ना तिथे निघून ये. सॉलिड ब्रेकिंग न्यूज आहे, सॉलिड. तन्वी म्हणते असं काय झालं? तर लगेचच तन्वी म्हणते की साक्षी, अगं अस्मिताचा फोन होता आणि ती अर्जुनबद्दल काहीतरी सांगणार आहे आणि अण्णा सर मी निघते बरं का. तर अण्णा म्हणतो निघ. तर घाबरतच तन्वी तेथून पळून निघून जाऊ लागते. इकडे आता अर्जुन आणि सायली बेडरूममध्ये आलेले असतात आणि सायलीने आता अर्जुनला धारेवर धरलेले असते. सायली म्हणते की तुमच्यासुद्धा मनात होतंच की आपल्या दोघांना एकमेकांसोबत टाईम स्पेंड करता यावं म्हणून.
कल आईने काढलेला विषय तिथल्या तिथे थांबवण्यापेक्षा तुम्ही तर त्यांना प्रोत्साहनच दिले असे आता सायली अर्जुनला बोलते. तर अर्जुन म्हणतो की मी मग काय म्हणायला पाहिजे होतं मामाला की आम्ही हनीमूनला नाही जाऊ शकत कारण आम्ही खरे नवरा बायको. तर अर्जुन आता पाठीमागे बघतो. तर सायली म्हणते की आता पुढे काय करणार आहोत आपण? तर अर्जुन म्हणतो की तुम्ही तुमचं बोलणं थांबवता का, तेव्हा मला विचार करायला वेळ मिळेल. सायली म्हणते की काय करायचा तो विचार करा. तर सायली म्हणते की मला फक्त एवढंच म्हणायचं की मी मला त्या हनी पुढं काय, तर अर्जुन म्हणतो मून आणि मला त्या प्रवासाला यायचं नाही म्हणजे नाही. तर इकडे अर्जुन म्हणतो की मला जरा विचार करू द्या आणि आपण प्रमाणापेक्षा जास्त खोटं नाही बोलू शकत, नाही तर त्यांना डाऊट येईल. तर सायली म्हणते की असं करू नका सर, पण तुम्ही काहीही करा पण ते हनीमून थांबवा. इकडे आता अस्मिता ही प्रियाला भेटते तेव्हा अस्मिता म्हणते की आमच्या घरी आता कुणाला धाकच राहिला नाही, पूर्णाजी घरात नाही आहे ना, तेव्हा जे ते वाटेल ते करतात. अस्मिता म्हणते की आज तर मम्माने कहरच केला. प्रिया म्हणते काय केलं कल्पना मामीनी? तेव्हा लगेचच अर्जुन आणि सायलीसाठी हनीमून पॅकेज हे कल्पनाने कसे अर्जुनला दिले हे आता अस्मिता प्रियाला सांगते. तर प्रिया म्हणते की अर्जुन आणि सायली हनीमूनला जात आहेत का? तर अस्मिता म्हणते हो. तेव्हा प्रिया म्हणते तूच तर म्हणाली होती ना ते खरा नवरा बायको नाहीत म्हणून, एकमेकांबरोबर तर ते परक्यासारखे वागतायत, मग ते हनीमूनला का जात आहेत? अस्मिता म्हणते की जरूर दाल में कुछ काला आहे आणि खरं काय ते शोधून काढण्यासाठी आपल्याला हे हनीमून एकदमच चांगली संधी आहे. प्रिया म्हणते काही झालं तरी मी हा हनीमून आता हाणूनच पाडणार आहे. प्रिया म्हणते की ते काय करतायत ना याची सर्व डिटेल्स आता अस्मिता तू मला दे, मग मी बघते काही विचार करून करता आलं काय. इकडे आता अर्जुन आणि सायली एक प्लान करतात आणि सर्वांसाठी आईस्क्रीम मागवतात आणि अर्जुन आता सगळ्यांना रात्री एकत्र बोलावतो. तेव्हा सर्वजण आल्यावरती अश्विन म्हणतो की आईस्क्रीम पार्टी आणि अशी अचानक काय प्रॉब्लेम आणि काय सरप्राईज आहे? प्रताप म्हणतो की अरे आईस्क्रीम पार्टीला काही निमित्त लागतं का अश्विन? तर लगेच अश्विन म्हणतो की हनीमूनला जायला मिळतंय म्हणून दादा ही आईस्क्रीम आपल्याला सरप्राईज म्हणून देतोय. कल्पना म्हणते की जर तसंच असेल ना तर आईस्क्रीम मी अगदी आनंदाने खाईल. आता सायली ही सर्वांना आईस्क्रीम देते. अर्जुन म्हणतो की मला असं स्पॉट पाहिजे होता की ज्यामध्ये लाईव्ह म्युझिक असेल आणि तो साईटच्या आसपास असेल, आणि तो जर साईटच्या आसपास असता ना तर मला तो आणखीनच आवडला असता, कारण मला कामही करता आलं असतं. तेव्हा हा स्पॉट आपण कॅन्सल करू असे आता अर्जुन कल्पनाला बोलतो. तर कल्पना म्हणते की अजिबात चालणार नाही अर्जुन, मी जो स्पॉट सांगितलाय ना तुला तिथेच जायचंय आणि तुला जगातलं जे काही खायला लागेल ना ते सर्व मी तुला देईल, आणि तू जिथे जातोय ना आणि जे रिसॉर्ट मी तुझ्यासाठी बुक केलंय ना ते तुझ्या डॅडच्या मित्राचंच आहे. तेव्हा ते ऐकून आता सर्वजण अवाक होतात. तेव्हा प्रताप म्हणतो त्या रिसॉर्टचा मालक विश्वनाथ इनामदार माझा मित्र आहे. तर प्रताप म्हणतो हा सर्व प्लान तुझी आई बनवत होती ना तेव्हा मला तिने काही नव्हतं सांगितलं, पण नंतर मला हे कळलं. आणि अस्मिता आता ते सर्व बोलणे आता ऐकत असते.
पण जेव्हा मी त्याला फोन केला ना तेव्हा तो मला म्हणाला की तुझा मुलगा येतोय ना तेव्हा तू काही काळजी करू नकोस, मी सर्व जबाबदारी घेतो. तर आता अस्मिता म्हणते अर्जुन आणि सायली तुमची तर मज्जाच आहे आणि बघू मला अजून काय काय आहे. आणि लगेच ते लिफाफा आता अस्मिता तिच्या हातात घेते. तर अर्जुन म्हणतो विशू काकाचं रिसॉर्ट आहे. तेवढ्यात चैतन्य तिथे येतात. सायली म्हणते चैतन्य भाऊजी आले. तर लगेच कल्पना म्हणते की एवढ्या उशिरा आलास म्हणजे सर्व काही ठीक आहे ना? तर चैतन्य म्हणतो हो. डोक्याला हात लावत चैतन्य म्हणतो सहजच आलो. अर्जुन म्हणतो अरे सहजच एवढ्या रात्री तू कसा येशील, काहीतरी काम असेल ना? तर अर्जुन म्हणतो काहीतरी महत्त्वाचं असेल. तर चैतन्य तोंडावरती बोट धरतो. तर अर्जुन म्हणतो बोल ना, आपल्या त्या केसचं आपण सर्व काही ठरवलंय ते. चैतन्य म्हणतो तू जरा बाजूला ये ना, आपण बोलू. तर अर्जुन म्हणतो कशाला बाजूला, कामाविषयी आपण घरच्यांसमोर तर बोलूच शकतो ना. तर आता इकडे अस्मिता तिच्या मोबाईलमध्ये त्या रिसॉर्टचा सर्व ॲड्रेस आणि ते सर्व तिकीट आहे त्याचा फोटो काढून घेते. इकडे अर्जुन चैतन्याला म्हणतो चैतन्य बोल ना, एवढ्या रात्री आलायस तू तर काय काम आहे? तर अर्जुन म्हणतो अच्छा त्या महत्त्वाच्या केसचं हिअरिंग आहे म्हणून तू आलायस का, पण मम्माने आमच्यासाठी खूप मोठं पॅकेज केलंय. तेवढ्यात सायली म्हणते की चैतन्य भाऊजी खूप महत्त्वाची केस आहे का ती? तर अर्जुन म्हणतो की खूप महत्त्वाची आहे आणि किती महिन्यापासून आम्ही त्या केसवर काम करतोय, हो की नाही चैतन्य? तर आता चैतन्यने तोंडावर बोट ठेवलेले असते. तेव्हा प्रताप म्हणतो चैतन्य तुला ते काहीतरी विचारतात त्याचे उत्तर दे. तर आता चैतन्य काही बोलतच नसतो. तेवढ्यात कल्पना पुढे येत म्हणते की अर्जुन तुला हे बुकिंग करायच्या अगोदर मी चैतन्याला फोन करून विचारलं होतं की ह्या महिन्यात तुला काही कामाचा वर्कलोड आहे का नाही, तेव्हा चैतन्यने मला साफ नाही म्हणून सांगितलंय. त्याच्या अगोदर मी तुमची खात्री करून घेतली आणि मग तुमचं हनीमून ठरवलं असे कल्पना बोलताच आता अर्जुनची तर बोबडीच वळालेली असते. तर चैतन्य म्हणतो की पण मावशी तू मला हे नव्हतं विचारलंस की तू ही याच्या हनीमूनची तयारी करतेस म्हणून. कल्पना म्हणते की जर मी तुला अगोदर सांगितलं असतं ना तर तू लगेच तुझ्या मित्राला सांगितलं असतं आणि माझं सगळं सरप्राईज स्पॉईल केलं असतंस. अस्मिता म्हणते अर्जुन तू आता कोणत्या केसबद्दल बोलत होता, आमच्याशी खोटं बोलतोयस का तू? तेव्हा अस्मिता म्हणते काहीतरी कारण काढून हनीमून जायला टाळतोस का? तर अश्विन म्हणतो की काहीतरी काय बोलतेस तू अस्मिताई? अर्जुन म्हणतो की मामा हिअरिंग जरी नसलं ना तरी मीटिंग आहेत तेव्हा मला ऑफिसला जावंच लागणार. कल्पना म्हणते की अरे हो त्या तर असणारच आहेत. कल्पना म्हणते की अरे त्या मीटिंग तर चैतन्यसुद्धा हँडल करेल. तर अर्जुन चैतन्याला खुणावून नाही म्हणण्यास सांगतो. तर चैतन्य म्हणतो हो करतो ना हँडल. त्यानंतर आता कल्पना म्हणते घ्या मग बॅगा भरायला. तर आता इकडे सायली बेडरूममध्ये येताच अस्मिता तिथे येते आणि सायलीला जवळ घेत म्हणते की आता तर काय हनीमूनमध्ये तुम्ही एकदमच जवळ येणार, मला तर वाटतंय आता तुम्ही बाळच घेऊन येणार की काय. तर आता सायलीला मोठा धक्का बसतो. इकडे आता अर्जुन हा सायलीसाठी संध्याकाळी शॉपिंग करून आणतो आणि सायलीला म्हणतो की सायली मी तुझ्यासाठी खूप शॉपिंग करून आलोय.
तर अर्जुन म्हणतो की चल वरती रूममध्ये सायली, मी तुला दाखवतो. तर सायली म्हणते की मी रूममध्ये नाही येणार. तेव्हा सायली म्हणते की आपण सगळंच जर तिकडे गेलो तर तेव्हा कल्पनाला मोठा धक्का बसतो. तर आता अस्मिताने सायलीचे कान भरलेले असतात. तेव्हा आता कल्पना अर्जुन आणि सायलीला म्हणून कसे हनीमूनमध्ये पाठवते आणि अर्जुन सायली हनीमूनमध्ये कसा धमाका उडवतात हे बघायला आता मनोरंजक ठरणार आहे. तर आता इकडे हनीमूनच्या तिकिटाचे फोटो काढून अस्मिता तो फोटो कसा तन्वीला पाठवते आणि आता तन्वी हनीमूनमध्ये काय गोंधळ घालते, तर अर्जुन आणि सायली धम्माल मजा मस्ती करून तन्वीला कसे फाट्यावर मारतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.